श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे akshaytritiya. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेचा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुद्ध तृतीयेला akshaytritiya साजरी केली जाते. यंदा 10 मे रोजी akshaytritiya आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा देखील करायची आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मीदेवी आणि श्री विष्णूंचे विशेष पूजन केले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने दान व तर्पण करणे याला खूप महत्त्व आहे. तसेच पितरांच्या नावाने दान केल्यास शाश्वत फळ मिळते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या दिवशी केलेले दान देखील अक्षय राहते असे भविष्य पुराणात आलेले आहे. या दिवशी पाण्याचे मडके, पंखे, छत्री, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचे दान करणे पुण्यदायी मानतात. परंतु हे दान सत्पात्री असावे असे सांगितले जाते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे चालूच असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच प्रत्येक गोष्टीचं सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. प्रत्येकाला पैशाची गरज असते, पण पैसा काही येत नाही किंवा आला तर तो स्थिर राहत नाही. कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो, पण त्या मेहनतीचा मोबदला आपल्याला मिळत नाही. अशा वेळेस आपले मन देखील नाराज होत असते. तर या दिवशी धनवृद्धीसाठी कोणते उपाय करावे, तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला ज्या काही वस्तू खरेदी करायच्या आहे त्या सकाळी 10:41 अगोदरच खरेदी करा, की ज्यामुळे आपण जे काही खरेदी करणार आहे त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तर आता आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. घरामध्ये स्वच्छता करायची आहे. आता माता लक्ष्मीची पूजा करताना आपण एक उपाय करायचा आहे की जो उपाय धनवृद्धीसाठी आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या धनामध्ये चांगली वाढ होईल, तसेच आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होईल. आपण जी काही मेहनत घेत आहोत त्याचे फळ देखील आपल्याला नक्कीच मिळेल. तर प्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपण एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावरती शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच एक कापराची वडी देखील या दिव्यामध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही कापूर कुस्करून देखील टाकू शकता, की यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. कापराचा सुगंध हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद टाकल्यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
तर आता आपल्याला 11 कवड्या घ्यायच्या आहे. तुमच्या घरामध्ये अगोदरच कवड्या असतील तर त्या कवड्या घेतल्या तरी पण चालेल. 11 सफेद कवड्या घ्या किंवा 11 पिवळ्या कवड्या घेतल्या तरी पण चालेल. या 11 कवड्यांची आपल्याला माळ करून घ्यायची आहे आणि ही माळ आपल्याला लाल कपड्यावरती ठेवायची आहे. माता लक्ष्मी पुढे थोडासा लाल कपडा ठेवायचा आहे, त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि ही जी काही माळ बनवलेली आहे ती माळ आपल्याला देवी लक्ष्मीला अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीच्या कोणत्या पण मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अगदी ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता किंवा तुम्ही महालक्ष्मी स्तोत्र देखील या दिवशी म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टक या दिवशी म्हणू शकता. या दिवशी केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही आणि आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा सेवा जर केली ना तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळते. आता ही जी काही माळ आहे ती माता लक्ष्मीजवळच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ही जी काही माळ आहे किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी आपण ही माळ उचलायची आहे, त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्याला कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवायची आहे. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते आणि धनात चांगली वाढ होऊ शकते अशी मान्यता आहे. कारण माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा कवडी देखील त्यामधून बाहेर पडली होती, त्यामुळे आपण कवडी ही पूजेमध्ये वापरायचीच आहे. तसेच आता दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे, तो अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, म्हणजे जे काही अख्खं खोबरं असतं पूर्ण जी वाटी असते ती वाटी आपल्याला घ्यायची आहे. नंतर या खोबऱ्याचे दोन मधोमध भाग करायचे आहे. आता आपल्याला थोडासा रवा घ्यायचा आहे, अगदी एक वाटीभर किंवा तुम्ही एक चमचाभर रवा घेतला तरी पण चालेल. थोडासा गूळ घ्यायचा आहे, तसेच आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहे आणि हे जे काही मिश्रण आहे म्हणजेच रवा, गूळ आणि तीळ यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. कढईमध्ये व्यवस्थितरित्या परतून घ्या. तुम्हाला हा उपाय आणि ही सेवा अक्षय तृतीयेच्या दिवशीच करायची आहे. सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही ही सेवा करू शकता. यामुळे आपली जी काही अडलेली कामे असतील ती देखील मार्गी लागतील व घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर तो देखील दूर होईल. खूप संकटांवरती मात करण्यासाठी हा उपाय नक्कीच प्रभावी आहे. तर आता हे सर्व भाजून झाल्यावरती आपण जी काही खोबरं घेतलं होतं त्या खोबऱ्याच्या एका वाटीमध्ये आपल्याला हे सर्व टाकायचं आहे. मग हे मिश्रण टाकल्यानंतर वरून जी दुसरी खोबऱ्याची वाटी आहे म्हणजे पूर्ण अख्ख्या खोबऱ्याच्या 2 वाट्या तयार झाल्या होत्या, त्यातील दुसरी खोबऱ्याची वाटी वरून ठेवायची आहे आणि आपल्याला आता एक सफेद दोरा घ्यायचा आहे. या वाटीला आपण सफेद दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. हे गुंडाळून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये ही वाटी आपल्याला गाडून यायची आहे.
की ज्यामुळे आपली जी काही संकटे चालू आहे ती नक्कीच दूर होतील. तसेच पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळेल. अत्यंत साधा आणि सोपा असा उपाय आहे. आपण भरपूर वेळा काय करतो, उपाय करतो आणि त्याबद्दल कुणाला सांगतो देखील. तर आपण जेव्हा उपाय करत असतो त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, कारण की प्रत्येक व्यक्ती आपल्यासारखाच असेल असे नाही. आपल्याला वाटते की तो व्यक्ती चांगला आहे, पण त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल काय आहे हे आपल्यालाही माहीत नसतं. मग अशा वेळेस आपण जो काही उपाय करतो तो फेल जातो. त्यामुळे हा उपाय कुणालाही सांगायचा नाही. तुम्ही स्वतः हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करा. बघा, अडकलेली कामे नक्कीच मार्ग लागतील व घरावरती येणारी सर्व संकटे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.